कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, शिवरायांचा जन्म रयतेला न्याय देऊन गेला. नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ आपण सर्वजण शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा. जास्तीचा वेळ न दवडता या व्हिडिओला सुरुवात करूया. मी चंद्रशेखर, आपण पाहत आहोत मानवधर्म परिवार. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये चौथे महान कार्य केले ते म्हणजे त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वच्छतेची मोहीम हाती घेतली आणि रायगडावरती पहिले शौचालय बांधले. तसेच संपूर्ण गड व किल्ले स्वच्छ करण्याचे काम छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये केले. खऱ्या अर्थाने हा आदर्श आज आपण आणि इथल्या सरकारने घेतला पाहिजे. आता आम्ही स्वच्छतेचे फक्त फ्लेक्स लावतो आणि फक्त हातामध्ये झाडू घेऊन फोटो काढतो आणि स्वच्छतेचा देखावा करतो. खऱ्या अर्थाने या देशाची स्वच्छता करायची असेल तर ते स्वतःपासून केली पाहिजे. महाराजांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून वागले पाहिजे, तरच आपला देश स्वच्छ होईल. कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, शिवरायांचा जन्म रयतेला न्याय देऊन गेला. लोक जे करत होते ते माझ्या राजाने कधीच केले नाही आणि माझ्या राजाने जे केले ते जगात कोणाला जमलंच नाही. असा जगावेगळा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. 65 किलोची तलवार वागवतो, त्याचे नाव येसाजी. 2000 जणांसोबत खिंड लढवतो, त्याचे नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो, त्याचे नाव तानाजी. 8 तासात दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो, त्याचे नाव संताजी. सिंहाला फाडतो, त्याचे नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र आणून स्वराज्य उभा करतो, त्याचे नाव छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्या नावाच्या नुसत्या उच्चाराने चैतन्य प्रकट होतो, अभिमान जागृत होतो आणि आपण त्यांच्यासमोर आदराने नतमस्तक होतो. असे महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 फेब्रुवारीला आपण सर्वजण मोठ्या थाटामाटात साजरे करणार आहोत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये अनेक महत्त्वपूर्ण काम केले. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशाला मुघलांच्या विकड्यातून बाजूला केले. असे अनेक महान कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या काळामध्ये केले. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे हे आचार विचार आत्मसात केले पाहिजे आणि ते आपल्या जीवनात अंमलात आणले पाहिजे, तरच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती खऱ्या अर्थाने साजरी करायचे सार्थक होईल. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपणास आवडला तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. हा व्हिडिओ सर्व शिवभक्त, तरुण बंधू आणि भगिनींना नक्कीच शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया नवीन दिवशी नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.